मित्रांनो, गेल्या 10 वर्षात अशा अनेक व्यक्तींना पद्म पुरस्कार दिले गेले ज्यांच्याविषयी सामान्य लोकांना खूपच कमी माहिती आहे अथवा अजिबातच माहिती नाही. 2018 साली पद्मश्रीने सन्मानित महाराष्ट्रातील सांगली येथील इस्लामपूरचे रहिवासी मुरलीकांत राजाराम पेटकर हे सुद्धा असेच एक नाव. 1972 साली ज्या मुरलीकांत पेटकर यांनी भारताला ऑलिम्पिकमधील अपंग अथवा दिव्यांग खेळाडूंसाठी असलेल्या पॅरालिम्पिक खेळांमधील पहिले गोल्ड मेडल मिळवून दिले, त्यांच्या आयुष्याची खरीखुरी प्रेरणादायी कथा घेऊन आले आहेत दिग्दर्शक Kabir Khan आणि चित्रपट आहे आज प्रदर्शित Chandu Champion. नमस्कार मित्रांनो, मी अजिंक्य उजळंबकर आणि तुम्ही बघत आहात नवरंग रुपेरीचे यूट्यूब चॅनल. आणि आज मी रिव्ह्यू करणार आहे Kartik Aryan अभिनीत biographical sports drama film Chandu चॅम्पियनचा अगदी थोडक्यात. मित्रांनो, कथानक काय आहे विचाराल तर ही एक संघर्षगाथा आहे मुरलीकांत पेटकर यांची. खाशाबा जाधव यांनी 1952 साली स्वतंत्र भारताला पहिलं ऑलिम्पिक मेडल जिंकवून दिले, तेव्हा लहानग्या अशा मुरलीकांतवर त्यांचा जबरदस्त प्रभाव पडला होता आणि मी सुद्धा एके दिवशी भारतासाठी ऑलिम्पिक मेडल जिंकणार हे स्वप्न त्यांनी उराशी बाळगलं होतं. त्यासाठी त्यांनी इंडियन आर्मी जॉईन केली. या स्वप्नपूर्तीमध्ये त्यांना असंख्य अडचणी आणि जीवघेण्या आव्हानांचा सामना करावा लागला. आव्हानं इतकी मोठी होती की ऑलिम्पिकमध्ये मेडल तर सोडाच, पण भागही घेऊ शकतील की नाही याची दूरदूरपर्यंत शक्यता नसताना मुरलीकांत पेटकर यांनी त्यांचे हे अशक्य असे स्वप्न शक्य करून दाखवलं. 1972 साली अखेरीस गोल्ड मेडल जिंकलं. त्याची ही संघर्षगाथा आहे. विस्ताराने इथे सांगितल्यास सगळी मजा निघून जाईल म्हणून जास्त काही बोलणार नाही. मित्रांनो, 3 वर्षापूर्वी आलेल्या 83 या सिनेमानंतर Kabir Khan पुन्हा एकवार स्पोर्ट्सवर आधारित चित्रपट घेऊन आले आहेत. सुमित अरोरा आणि सुदीप्तो सरकार यांच्या समवेत चित्रपटाची पटकथा सुद्धा Kabir Khan यांनी लिहिली आहे, जी अत्यंत वेगवान आहे. इंटरव्हलच्या नंतरचा जवळपास 15-20 मिनिटांचा भाग असा आहे जिथे पटकथेची गती म्हणजे स्पीड मंदावते, चित्रपट अचानक स्लो झाल्यासारखा वाटतो. पण तेवढा भाग वगळता अखेरच्या अर्ध्या तासात पुन्हा एकदा कथानक वेग घेते. इंटरव्हलपर्यंत मात्र कुठेही पटकथा वेग सोडत नाही. एकूण 2 तास 23 मिनिटांच्या लांबीत दिग्दर्शक Kabir Khan यांनी आपल्या प्रभावी दिग्दर्शनाने प्रेक्षकांना बांधून ठेवण्यात बऱ्यापैकी यश मिळवलं आहे असं मी म्हणेन.
Kabir Khan यांचे दिग्दर्शन एक्सिलंट या कॅटेगरीमध्ये मोडणारं आहे. नितीन बैद यांचं एडिटिंग आहे आणि हे एडिटिंग म्हणजे अर्थात संकलन हे सुद्धा खूप क्रिस्पी आहे. मध्यंतरानंतर स्लो असलेला जो पोर्शन आहे तो खरं तर कथेमध्ये येणाऱ्या जो घटना आहे किंवा ज्या प्रसंग आहेत त्यानुसार स्लो होणं गरजेचं आहे, अपेक्षित आहे. तर इथे सुद्धा तुम्हाला असं वाटू शकतं की एडिटिंग अजून फास्ट हवं होतं. इथे एडिटिंगवर प्रश्नचिन्ह उपस्थित राहू शकतो. पटकथाकार त्रिकुटाने लिहिलेले संवाद हे सुद्धा तितकेच प्रभावी आहेत. काही इमोशनल सीन्समधील संवाद तर तुम्हाला हमखास रडवतील असे आहेत. प्रीतम यांचे संगीत आहे, छान आहे, पण मला संगीताच्या बाबतीत मात्र चित्रपट कमी पडला आहे असं जाणवलं. पण त्यामुळे चित्रपटावर ओव्हरऑल फार काही निगेटिव्ह परिणाम होताना जाणवत नाही. चित्रपटात कुठेही रोमॅन्टिक अँगल अथवा लव्ह स्टोरी नसल्याने Kartik Aryan च्या फॅन्सची मात्र निराशा होऊ शकते. आता कार्तिकचे नाव घेतलेच आहे तर बोलतो त्याच्या परफॉर्मन्सविषयी. एका शब्दात सांगायचे झाल्यास एक्सिलंट. इतक्या कमी वयात इतका मोठा चॅलेंजिंग रोल करायला मिळणं आणि तो तितक्याच ताकदीने मेहनतीने साकारणं याबद्दल कार्तिकला just hats off. Chandu Champion हा कार्तिकच्या करिअरमधील एक माइलस्टोन चित्रपट आहे, यात शंका नाही. स्टार्ट टू एंड चित्रपटात कार्तिकशिवाय दुसरं कोणीही नाही ज्यावर कॅमेरा आहे. कार्तिकने एकट्याने स्वतःच्या अप्रतिम अभिनयाने, स्वतःच्या फिजिकल ट्रान्सफॉर्मेशनने 2.25 तास प्रेक्षकांना अगदी बांधून ठेवलंय. चित्रपट संपल्यावर उभा राहून टाळ्या वाजवाव्यात इतकं सुंदर काम केलंय कार्तिकने. कार्तिक नंतर कुठला कलाकार लक्षात राहतो असे विचाराल तर त्याचे एकमेव उत्तर आहे विजय राज. कार्तिकच्या कोचच्या भूमिकेत म्हणजेच टायगर अलीच्या भूमिकेत विलक्षण प्रभावी भूमिकेत विजय राज काय चमकलाय मित्रांनो, मजा आणली आहे विजय राजने या भूमिकेमध्ये, कोचच्या भूमिकेमध्ये फॅन्टॅस्टिक काम केलंय विजय राज. कार्तिकच्या मित्राच्या भूमिकेत आहे भुवन अरोरा, हॉस्पिटलमधील ब्रदरच्या भूमिकेत आहे राजपाल यादव, कार्तिकच्या भावाच्या भूमिकेत आहे अनिरुद्ध दवे, कार्तिकच्या आईच्या भूमिकेत आहे हेमांगी कवी आणि इन्स्पेक्टर कांबळेच्या छोट्याशा पाहुण्या कलाकाराच्या भूमिकेत श्रेयस तळपदे आणि तसाच एका छोट्याशा पत्रकाराच्या भूमिकेत सोनाली कुलकर्णी यांची कामेही छान झाली आहेत. तांत्रिक बाबतीत बोलायचे झाल्यास फोटोग्राफी म्हणा, बॅकग्राऊंड म्युझिक म्हणा, चित्रपटाचं ओव्हरऑल प्रोडक्शन डिझायनिंग म्हणा, सेट्स वगैरे, ॲक्शन सीन्स असतील, या सर्व तांत्रिक बाबतीत चित्रपट एकदम उजवा आहे. एकंदरीत असा आहे मित्रांनो Chandu Champion, नक्की बघावा असा. माउथ पब्लिसिटीने हळूहळू याचे कलेक्शन वाढतील याची मला तर खात्री आहे. आउट ऑफ 5 मी चंदू चॅम्पियनला देईल 3.5 स्टार, 3.5. नक्की बघावी अशी प्रेरणादायी कलाकृती. मित्रांनो, तुम्हाला आमचा चंदू चॅम्पियनचा रिव्ह्यू कसा वाटला आम्हाला नक्की सांगा आणि आमच्या नवरंग रुपेरीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.